काही दिवसांपासून तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर Meesho Maha Loot Gifts म्हणून अशी एक वेबसाईट आली असेल. बरेच लोक ही वेबसाईट एक दुसऱ्याला फॉरवर्ड करतायत. इथे तुम्हाला एक लाख रुपयापर्यंतच्या गिफ्ट्स मिळण्याची संधी मिळू शकते असं या वेबसाईटवरती दाखवलेलं आहे. तर त्या लिंकवरती क्लिक करण्यापूर्वी हा व्हिडिओ नक्की पहा. या वेबसाईटवरचे कमेंट्स जर तुम्ही वाचला तर तुम्हाला असंच वाटेल की खरोखरच या लोकांना गिफ्ट्स मिळाले. जसं की तुम्ही इथे पाहू शकता, इथे एक कमेंट आहे, अप्रतिम, मी कधी काही जिंकले नव्हते, या गिफ्टसाठी धन्यवाद मीशो, असं म्हटलेलं आहे. परत खालीसुद्धा एक कमेंट आहे, जे पाहिल्यावर तुम्हाला असं वाटेल की यांना पण गिफ्ट्स मिळाले, मग मला पण मिळतील, म्हणून तुम्ही या वेबसाईटवरती क्लिक करणार. परंतु क्लिक करण्यापूर्वी या वेबसाईटची जी यू आर एल आहे ती नीट पहा. या वेबसाईटची यू आर एल जी आहे त्याच्यामध्ये कुठेही मीशोचा उल्लेख केलेला नाही आहे. त्यामुळे ही जी वेबसाईट सर्वांना शेअर केली जाते ती मीशोमार्फत तर बिलकुलच नाही. दुसरी गोष्ट म्हणजे या वेबसाईटच्या यू आर एलमध्ये dot com, dot O R G, dot net असं कोणतंही डोमेन नेम नाही आहे. त्याऐवजी dot C Y O U असं डोमेन नेम इथे आहे. जे स्कॅमर्स असतात किंवा जे हॅकर्स असतात ते रिअल डोमेन नेम यूज करू शकत नाहीत, म्हणून ते अशा प्रकारे फेक डोमेन्स यूज करतात. तसेच तुम्ही या वेबसाईटच्या यू आर एलच्या एंडिंगला पाहू शकता, इकडे नंबर्स आहेत. या नंबर्सला स्ट्रिंग असं म्हटलं जातं. अशी स्ट्रिंग ज्या रिअल वेबसाईट असतात, ज्या ट्रस्टेड असतात, त्याच्यामध्ये अशी स्ट्रिंग वापरली जात नाही. त्यामुळे ही वेबसाईट पूर्णपणे एक स्कॅम आहे. याच्यावरती तुम्ही क्लिक करू नका किंवा जर क्लिक करून तुम्ही जर ही लिंक ओपन केली असेल तर तुमची स्वतःची कोणतीही पर्सनल इन्फॉर्मेशन एंटर करू नका. दुसऱ्यांनासुद्धा ही वेबसाईट शेअर करू नका किंवा जर आतापर्यंत जर तुम्ही शेअर केली असेल तर त्यांना प्लीज हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण समजेल की अशा प्रकारे कोणत्याही ऑफर्स नसतात, हे सर्व फेक आहे, हे सर्व स्कॅम आहेत. आपल्या चॅनलमध्ये सध्या या इंटरनेटच्या जगात आपण सेफ कसं राहायचं याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तो नक्की पहा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. Thank you.